संक्रांती जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. भोगीची भाजी बनवत असताना यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात. त्यामध्ये आपण इथे पाववाटी ओला वाटाणा, एक वांग ते मी बारीक कट करून घेतलंय, पाववाटी शेंगदाणे, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, एक वाटी वाल घेतलाय, काही बोराचे काप घेतलेत आणि धान्यांमध्ये आपल्याला एक चमचा गहू लागेल, एक चमचा ज्वारी, त्याचबरोबर एक चमचा आपण हरभरा घेतलाय. इथे मला ओला हरभरा नाही भेटला म्हणून मी सुका हरभरा घेतलाय आणि त्याचबरोबर एक चमचा तीळ लागेल. सुरुवातीला आपण कढईमध्ये सर्व भाज्या मिक्स करून घेऊयात. मी ते सर्व भाज्या अगोदर धुवून घेतल्या आणि त्यानंतरच त्या बारीक कट करून घेतल्यात. सर्व भाज्या आणि धान्य मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये दीड ग्लास पाणी घालूयात. आपल्याला या भाज्या अगोदर शिजवून घ्यायच्यात आणि त्यानंतरच त्याला फोडणी द्यायची. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर भाज्या शिजवून घेऊयात. या इथे मंद आचेवर आपण भाज्या शिजवून घेतल्यात. आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे ते मी गॅसवरती भाजून घेतले. त्याचबरोबर काही कोथिंबीर घेतली आहे आणि पाववाटी मी तळलेले शेंगदाणे घेतलेत, एक चमचा फुटाणे, पाववाटी मी बारीक कट केलेलं खोबरं ते तळून घेतलंय, पंधरा ते वीस लसूण घेतलंय आणि काही आल्याचे तुकडे घेतलेत. त्याचबरोबर आपल्याला फोडणीसाठी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे आणि एक चमचा पांढरे तीळ घेतलेत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेलं खोबरं, आलं आणि लसूण टाकून घेऊयात आणि याला पाणी न टाकता बारीक असं वाटून घेऊयात. या इथे आपण सर्व वाटण बनवून घेतलंय. सुरुवातीला आपण हे सर्व चमच्याने मिक्स करूयात आणि त्यानंतर यामध्ये वाटण्यासाठी कोथिंबीर, त्याचबरोबर भाजलेला कांदा टाकून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तळलेले फुटाणे आणि तळलेले शेंगदाणे घालायचे आणि हे सर्व साहित्य कोरडंच वाटायचंय. हे सर्व साहित्य एकदा कोरडं वाटून झालं की आपण यामध्ये तीळ घालूयात आणि पाव वाटी पाणी घालूयात आणि त्यानंतर याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेऊयात. बघा या इथे आपलं वाटण बनवून झालंय. आता आपल्याला या वाटणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला अर्धा चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. काळा मसाला घातल्यानंतर लगेचच यामध्ये वाटण घालायचं, नाहीतर आपला काळा मसाला करपू शकतो आणि त्यामुळे आपल्या भाजीची चव थोडीशी कडू होऊ शकते. काळा मसाला तेलामध्ये घातल्याने भाजीला छान अशी तरी येते. या इथे आपण साधारण सात ते आठ मिनिटांसाठी मंद आचेवर सर्व मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा काळा मसाला घालूयात. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय. सर्व मसाला आणि कोथिंबीर चांगली एकजीव करून घ्यायची आणि तेलावरती परतून घ्यायची.
सर्व मसाला छान परतून झाला की यामध्ये आपण शिजवलेल्या भाज्या घालूयात आणि शिजवलेल्या भाज्या आणि परतून घेतलेलं वाटण चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बनवलेल्या भाजीचा खूप छान असा सुगंध येतोय. त्याचबरोबर ही भाजी कुठेही पातळ नाही किंवा खूपही घट्टही नाही, तुम्ही बघू शकताय. आता आपण मंद आचेवर भाजीला एक उकळी काढून घेऊयात. या इथे आपण मंद आचेवर भाजीला उकळी काढून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकताय भाजीवरती खूप छान अशी तर्री आली आहे. आपण यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची, याने ती भाजी आणखी छान दिसते. आणि ही भाजी ज्याप्रमाणे मटणाची भाजी असते त्याचप्रमाणे होते. ही भोगीची भाजी तीळ टाकून केलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते आणि ही भाजी चवीला देखील अप्रतिम होते. अशाच पद्धतीने काळ्या मसाल्याची आणि चविष्ट असणारी भोगीची भाजी तयार आहे.